रवींद्र वस्त्रनिकेतन सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जिल्हा बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटींसह एक्कावन्न टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच जवळच्या मिनी स्टोअरला भेट द्या. रवींद्र वस्त्रनिकेतन सलगरे व शाखा.
राधानगरी शहराला एकशे पंधरा वर्ष पूर्ण, शाहू तरुण मंडळ व व्यापार मित्र मंडळाच्या वतीनं साखर पेढे वाटून आनंद. राधानगरी या गावची शाहू महाराजांनी एकोणीसशे आठ साली स्थापना केली होती. आज अठरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस ला राधानगरी शहराला एकशे पंधरा वर्ष पूर्ण झाली असून या वर्धापन दिनानिमित्त राजर्षी शाहू तरुण मंडळ व व्यापार मित्र मंडळाच्या वतीनं पेढे व साखर वाटून आनंद उत्सव साजरा करण्यात आला.
यावेळी शाहू तरुण मंडळाने अंबाबाई मंदिर नजीक भगवा ध्वज लावण्यात आला. त्याचं उद्घाटन व्यापार संघटनेचे ज्येष्ठ सदस्य वसंतराव केरकर यांच्या हस्ते करण्यात आले. त्यानंतर व्यापारी व शाहू तरुण मंडळाच्या वतीनं साखर पेढे वाटून ग्रामस्थांनी आनंद व्यक्त केला. यावेळी शाहू तरुण मंडळाचे कार्यकर्ते, व्यापारी संघटनेचे पदाधिकारी, व्यापारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी विजय बकरे, राधानगरी.